उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अनोखे आंदोलन, उपमुख्यमंत्र्यांची केली MahaAarti. नमस्कार, मी भारती, भारत न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील ShirurKasar तालुक्यात शहरातील जनतेला आणि व्यापाऱ्यांना होत असलेल्या त्रासाला कंटाळून तसेच फुफाट्यामुळे जनता आणि व्यापारी दोघेही वैतागले आहेत. शहरातील प्रशासनाला वारंवार तक्रार करून देखील यावर स्थानिक प्रशासनाने कसलीही दखल घेतलेली नाही. त्याच परिस्थितीत शहरातील अव्यवस्था कायम राहिल्यामुळे या व्यवस्थेला कंटाळून याचा जाब विचारत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना जिल्हा उपप्रमुख अजिनाथ भाऊ खेडकर आणि तालुका प्रमुख सोपान काका मोरे यांनी मिळून उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेसमोर आरतीचे ताट ओवाळून MahaAarti गात आरती केली. पाहूया व्हिडिओमधील दृश्य.
देव जय देव जय अजित दादा देवा, जय देव जय देव जय अजित दादा देवा, आमच्या आता तरी शिरूरचा विकास व्हावा. जय देव जय देव जय अजित दादा देवा, आता तरी आमच्या शिरूर शहरातील मेन रस्त्याचा फुफाटा पूर्ण बंद व्हावा आणि तुम्ही कायम पालकमंत्री राहावा असं आमची इच्छा आहे. जय देव जय देव जय अजित दादा देवा. या शिरूर शहरातील प्रत्येक नागरिकासह प्रत्येक व्यापारी अक्षरशः या फुफाट्याने परेशान आहे. आता तरी तुमचं आमच्या शिरूरवर पालकमंत्री या नात्याने लक्ष असू द्यावा. जय देव जय देव जय अजितदादा देवा. तुम्ही बीडला आल्याच्या नंतर एकदा तरी या शिरूर शहरामध्ये चक्कर मारावा, सगळ्या नागरिकांना विचारावा, सगळ्या नागरिकांना विश्वासात घेऊन तुम्ही बोलावा की तुमचे हाल काय, तुमची अपेक्षा काय आहे, तुमचा विकास झाला का. जय देव जय देव जय अजितदादा देवा. तुम्ही या बीडचे पालकमंत्री कायमचे राहावा, पण आमच्या शिरूर शहराचा विकास व्हावा. आणि या शिरूर शहरातील जे नागरिक आहेत ते अक्षरशः फुफाट्याने त्रस्त झालेले आहेत. तुम्ही एक बार ज्यावेळेस बीडला येताल त्यावेळेस नक्कीच तुम्ही आमच्या शिरूर शहरामध्ये आलं पाहिजे. शिरूर शहराच्या नागरिकांना विचारलं पाहिजे, शिरूर शहराच्या नागरिकांना विश्वासात घेऊन तुम्ही विचारलं पाहिजे. जय देव जय देव जय अजितदादा देवा. आता तरी आमच्या शिरूर शहराचा विकास व्हावा.
तसेच बीड नगर परिषदेच्या वेळी उपमुख्यमंत्र्यांची वृत्तपत्रात छापून आलेल्या बातमीचंही वाचन करण्यात आले. यावर आपल्याला काय वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि भारत न्यूजला सबस्क्राईब करायला.